गडचिरोली जिल्ह्याच्या आरोग्यसेवेच्या दृष्टीनं ऐतिहासिक ठरलेला दिवस. अहेरी इथं तब्बल ८३ कोटी रुपयांच्या खर्चानं उभारण्यात आलेल्या 100 खाटांच्या महिला व बाल रुग्णालयाचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज संपन्न झाले. यावेळी जिल्हा खनिज प्रतिष्ठानच्या माध्यमातून आदिशा प्रकल्पाअंतर्गत स्वयंसहाय्यता बचत गटांना 3.5 कोटी रुपयांचं अनुदान आणि प्रत्येक महिला बचत गटाला 1 लाख रुपयांचं फिरते भांडवल मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. तसेच कोटी आणि रेगडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रे, वेगनूर येथील उपकेंद्र तसेच जारावंडी आणि ताडगाव येथील प्राथमिक आरोग्य पथकाच्या इमारतीचे आणि चारमोशी, मूलचेरा, धानोरा, एटापल्ली येथील आयुष्मान आरोग्य मंदिराचे लोकार्पणही मुख्यमंत्र्यांनी ऑनलाईन पद्धतीनं केले. तत्पूर्वी सिरोंचा इथं 350 खाटांच्या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल तसेच मेडिकल व नर्सिंग कॉलेजच्या भूमिपूजनाचा सोहळाही पार पडला. या भव्य कार्यक्रमात सहपालकमंत्री आशिष जयस्वाल, आमदार धर्मराव बाबा अत्राम, आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे, विभागीय आयुक्त विजयालक्ष्मी बिदरी, जिल्हाधिकारी अविश्रांत पंडा, मुख्य कार्यपालन अधिकारी सुहास गाडे, पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील, पोलीस अधीक्षक निलोत्पल, माजी मंत्री अमरीशराव अत्राम आणि माजी खासदार अशोक धोत्नेते यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. Bureau, news 7 Marathi, Aheri, Gadchiroli.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.